तिसंगी, तालुका कवठे महांकाळ येथील शिक्षणासोबतच क्रीडा क्षेत्रात परंपरा कायम राखणाऱ्या श्री सिद्धनाथ हायस्कूलच्या कबड्डीपटूंनी तालुका स्तरावर क्रीडा क्षेत्रात घवघवीत यश संपादन केलंय. तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये 14 वर्षाखालील वयोगटातील मुलींच्या कबड्डी संघाने उत्कृष्ट खेळ सादर करून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला. त्याचबरोबर 17 वर्षाखालील वयोगटातील मुलींच्या संघाने देखील तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावत दुहेरी यश मिळवलं. दोन्ही संघांनी थेट जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी प्रवेश मिळवलाय. या यशामुळे हायस्कूलच्या वातावरणात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. खेळाडूंनी खेळात दाखवलेली जिद्द, संघभावना आणि शिस्तबद्ध खेळ यामुळे हे यश शक्य झालंय. त्यांच्या मेहनतीसोबतच प्रशिक्षक गावित सर आणि प्रणिता कदम मॅडम यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरलं. त्यांच्या प्रोत्साहनामुळे विद्यार्थिनींनी क्रीडा कौशल्य सिद्ध केली. विजयानंतर विद्यालयाच्या वतीने चेअरमन, मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विजेत्या संघाचं आणि मार्गदर्शक शिक्षकांचे मनपूर्वक अभिनंदन केले. यापुढे जिल्हा स्तरावरही खेळाडू यश मिळवून शाळेचे आणि तालुक्याचे नाव उज्ज्वल करतील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या यशाने विद्यार्थ्यांमध्ये नवी प्रेरणा, ऊर्जा निर्माण झाली आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.